9 27 तर ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी कसं आहे 2026?
18. आता हे तर खूपच अँटी आहे ज्यांची न, कारण ऑलमोस्ट एक आणि इकडे अख्खे हे ना अँटी म्हणजे खूपच आहे. यांची कामं बऱ्यापैकी रखडतील. यांचे लग्न जे होणार आहे ते लग्नांसाठी जरा थोडंसं ह्यांना अडथळे येऊ शकतात. रिलेशनशिपमध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात यांच्यावर रिलेशनशिपला प्रॉब्लेम येऊ शकतो. असं आहे की ह्या लोकांनी काय केलं पाहिजे, मंगळाच्या आधिपत्यातले ह्या वर्षी व्यवसाय करा. जॉब असेल तर जॉब खरं तर सोडूच नका. व्यवसाय असेल तर समाधान माना. दुसरी गोष्ट असं असेल तर घरातल्या लोकांना मोस्ट ज्येष्ठ व्यक्ती, जे आजी आजोबा, वडील, आई, मोठी बहीण असेल तर त्यांना जपा. ऍक्सिडेंटचे योग होण्याचे यांची बऱ्यापैकी आहे. थोडंसं कमरेखालचे आजार यांना, म्हणजे कसं पायाला विजा होणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याबरोबर होऊ शकतात. ह्यांनी ह्या वर्षी अजिबात पुढचे 3 वर्ष शेअर मार्केटला पैसा लावूच नका. प्लॉटमध्ये सुद्धा मी तर म्हणते शेअर मार्केट सोडून द्या, पण प्लॉटमध्ये सुद्धा तुम्ही पैसा लावूच नका, कारण ते तुमचे 100 हा, खूप जास्त अँटी आहे आणि यांच्यासाठी ते लकी पण नाहीये.
खूप जास्त अँटी आहे.
चुकीच्या मार्गाने पैसा जातो, गलत डिसिजन होतो, मग गलत टायमिंगला हे पैसे इन्व्हेस्ट करतात असं. तर ह्यासाठी तुम्ही ते नाही केलं.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.